तर भावांनो, आज आहे अंगारकी संकष्टी. तर मी आणि भाऊ चाललो आहे सांगली येथे असलेल्या गणपती मंदिराला. मग काय, गाडी काढली आणि धरली सांगलीची वाट. हे जातावेळी आम्हाला रुईजवळील पंचगंगा नदीचं रुद्ररूप पाहायला मिळाले. आकाशात थोडं पावसाचं वातावरण झालं होतं, पण आमच्याकडे रेनकोट नसल्यामुळे पाऊस पडला तर भिजण्याची शक्यता होती. हा तुम्हाला मिरज ते पंढरपूर सोलापूर हायवे लागेल. तिथूनच थोड्या अंतरावर आम्ही सांगली शहरात प्रवेश केला. संध्याकाळची वेळ असल्यामुळे आम्ही ट्रॅफिकमधून वाट काढत निघालो. गाडी पार्किंगमध्ये लावून आम्ही मंदिराच्या दिशेने निघालो. नारळ व पूजेचे साहित्य घेतले. मंदिराच्या बाहेर हे घोडे उभा केले होते. अंगारकी संकष्टी असल्यामुळे मंदिरात भरपूर गर्दी होती. मंदिराचा परिसर अतिशय विलोभनीय होता. थुईथुई उडणारे कारंजे, उंच शिखरे, त्यावरील नक्षीकाम हे सर्व लक्ष वेधून घेणारे होते. तिथून आम्ही गर्दीतून वाट काढत दर्शन रांगेमध्ये गेलो. मुख्य मंदिरात प्रवेश केला व अंगारकी संकष्टी असल्यामुळे मंदिरही छान सजवले होते. गणपतीची मूर्ती ही संगमरवरीमध्ये आहे. गणपतीचे दर्शन घेऊन आम्ही नारळ फोडण्यासाठी बाहेर आलो. या गणपतीबरोबरच शिव, सूर्य, चिंतामणीश्वरी, लक्ष्मीनारायण देवतांची मंदिरे या ठिकाणी पाहायला मिळतात. काही गणेश भक्तांच्याकडून पेढ्याच्या प्रसादाचे वाटप चालू होते. संध्याकाळची वेळ असल्यामुळे मंदिराचे वातावरण खूपच छान वाटत होते. मंदिराच्या बाहेर आल्यावर आम्हाला श्रींच्या पालखीचे दर्शन घ्यायला मिळाले. मंदिराच्या परिसराला यात्रेचे स्वरूप आले होते. येथे विविध प्रकारची खरेदीची दुकाने आली होती, पण आम्ही काही खरेदी केली नाही. तसेच गर्दीतून वाट काढत आम्ही कोल्हापूरच्या दिशेने निघालो. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब व फॉलो करायला विसरू नका. Thank you.